नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस. पाहूयात मित्रांनो, नऊ सप्टेंबरचे आजचे सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेली आहे अकरा क्विंटलची. कमीत कमी सोयाबीनला दर मिळतोय चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार तीनशे अकरा रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार तीनशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे दोन हजार नऊशे सत्त्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन ह चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार तीनशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे चोपडा. आवक आहे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा चार हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली खानेगाव नाका. आवक आलेली आहे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी सोयाबीनला दर मिळतोय चार हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे दिग्रस. आवक आलेली आहे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे गेवराई. आवक आहे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार चारशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार चारशे वीस रुपये. पुढील बाजार समिती आहे गंगाखेड. आवक आलेली आहे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार चारशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार पाचशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.